रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा कमी आहे, कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. सर्वसामान्य जनतेला कांदा खाण्यासाठी परवडत नाही. या कारणास्तव केंद्र सरकारच्या वतीने कांद्यावर निर्यात बंदी ही लादण्यात आली. तर मित्रांनो, आजची महाराष्ट्रातील जर कांद्याची परिस्थिती आपण पाहिली तर मित्रांनो, सर्वच मार्केटमध्ये कांद्याची मोठी आवक आज दाखल झालेली आहे. मित्रांनो, त्यातले त्यात नगर सोलापूर येथे कांद्याची मोठी आवक आहे. बेंगलोर येथेही कांद्याची मोठी आवक आज आहे. मित्रांनो, नगर सोलापूर येथील जर परिस्थिती पाहिली तर आज 7-8 रुपये किलोपर्यंत कांद्याचे बाजारभाव आलेले आहेत. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कांद्याचं रोप आपल्या शेतामध्ये बी टाकलं, बी टाकल्यानंतर कांद्याची पुनर्लागवड केली, त्याला खते, औषधी, फवारणी, खुरपणी याचा खर्च केला, त्यानंतर त्याने काढणी केली आणि तोच शेतकरी तो कांदा बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी गेला आणि विक्रीसाठी गेल्यानंतर त्याच्या कांद्याला जर 5 ते 7 रुपये दर हा मिळत असेल आणि गाडी खाली होण्यासाठीही जागा त्या मार्केटमध्ये जर नसेल तर मित्रांनो, त्या शेतकऱ्याला आता कांदा फेकून देण्याची वेळ आलेली आहे. आपण स्क्रीनवरती जो व्हिडिओ पाहतात हा मित्रांनो सोलापूरचा व्हिडिओ आहे आणि आज सोलापूर येथे ही परिस्थिती बळीराजावर आलेली आहे. मोठ्या कष्टाने कांदा पीक हे त्याने लावलं, जपलं, त्याला विक्रीसाठी तो घेऊन आला, पण त्याला तो फेकून देण्याची वेळ जर त्याच्यावर आलेली असेल तर आता सरकारने विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपण कांद्याचे भाव वाढू नये म्हणून निर्यात बंदी लादली, परंतु आता कांद्याचे भाव कमी झाल्यानंतर शेतकऱ्याला तो कांदा आणून बाजारामध्ये फेकून द्यावा लागत आहे. तर मित्रांनो, तो कांदा फुकट पिकलेला आहे का, त्यासाठी त्याला काही खर्च आलेला नाही का? तर सरकार यासाठी नेमकं आता काय करणार आहे, सरकारने तेही सांगावं. कारण सरकारने कांद्याची निर्यात बंदी एका रात्रीमध्ये लादण्यात आली निर्यात बंदी, त्यानंतर बातम्या आल्या निर्यात बंदी आज उठेल, उद्या उठेल, 8 दिवसांनी निर्णय होईल, परंतु त्यावर कसलाही निर्णय अजून झालेला नाही. परंतु यामध्ये बळीराजा पुरता हा कोलमडलेला आहे. त्या कांदा पिकाचे जे काही 4 पैसे त्याला मिळणार होते तेही आता त्याला मिळणार नाहीत, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. शेतकरी कांदा आणून आपल्याच हाताने कांदा फेकून देत आहे. आणि मित्रांनो, जरा शेतकऱ्याचा उदरनिर्वाह हा त्याच्या सर्व जो काही पिकातून पैसे येत असतात त्यामध्ये त्याचं घर चालत असतं आणि तो जर असा कांदा आणून रस्त्यावर जर फेकून देत असेल तर मग त्याचं घर कसं चालायचं? आता अशी परिस्थिती शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. यावरती आता सरकारने लवकरच निर्णय सरकारने घेतला पाहिजे मित्रांनो, नाहीतर कांदा उत्पादक शेतकऱ्याची अवस्था खूप बिकट आज तरी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.